पॅरा एशिया गेम्समध्ये शानदार कामगिरी करत रितेश केरे यांनी रौप्यपदक पटकावून देशासह छत्रपती संभाजीनगरचे नाव उज्ज्वल केलेले आहे. या यशानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आगमन झाल्यानंतर त्याचे क्रीडाप्रेमींनी, विविध संघटनेंनी स्वागत केलं करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय अ, ढोल ताशे आणि फुलांच्या हारांनी आणि घोषणांनी रितेश केरेचं स्वागत अ, विमानतळावर झालेलं आहे. नेमकं काय घडलंय बघूया. आज आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये उत्साहात अ, जल्लोष साजरा करण्यात येतोय, कारण आपल्या छत्रपती संभाजीनगरचा सुपुत्र असलेला अ, रितेश केरे यांनी अ, एशियन चॅम्पियनमध्ये सिल्वर मेडल मिळवलेलं आहे. अ, आज खरंच कौतुकास्पद आहे. काय सांगाल रितेश, आज तू छत्रपती संभाजीनगर मेडल घेऊन आलाय,
आज मला खूप आनंद आहे, का बरं की मी माझं इंडियाला एका एशियन यूथ गेम्समध्ये रिप्रेझेंट केलं आणि तिथे मला सिल्वर मेडल भेटलं, त्यामुळे मला खूप आनंद आहे आज.
काय सांगाल, एवढं कष्टाने आता तू हे मेडल मिळवलं आहे,
ते कष्ट आहे ते सगळं हे होतं, पण ज्या दिवशी मेडल भेटलं आणि जो इंडिया फ्लॅग आपला वर जातो ते बघून मनाला खूप आनंद वाटतं. मग ते कष्ट केलेल्याचं फळ भेटलं असं वाटतं.
काय सांगाल, हे श्रेयाचं यश कोणा माग कोणाला देशील तू आता?
मी या श्रेयाचं यश सगळ्यांना देईल. माझे पप्पा झाले, त्याच्यानंतर कोच आहे अभय देशमुख सर, या सगळ्यांना मी माझे श्रेय देईल. साई झालं, मी तिथे प्रॅक्टिस करतो.
काय वाटतं तुला आता मेडल भेटलंय देशाला रिप्रेझेंट,
आता तर खूप आनंद वाटतो आहे, पण आता अजून जोरा जोरात तयारी करायची, कारण की आता ऑलिम्पिकसाठी तयारी करायची आहे. एशियन झालं, आता पुढचं टार्गेट हां ऑलिम्पिकमध्ये.
आता ऑलिम्पिकसाठी मोठ्या प्रमाणामध्ये, काय सांगाल सर, आज मेडल भेटले आपल्या विद्यार्थ्यांनी?
खरं म्हणजे आज मराठवाड्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेला शेतकऱ्याचा मुलगा आज आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन मेडल घेऊन आलेला आहे आणि ही या छत्रपती संभाजीनगरसाठी, मराठवाड्यासाठी खूप अभिमानास्पद बाब आहे.
अ, सध्या आता किती खेळाडूंमध्ये हे यश आता दिसेल, म्हणजे ब- मोठ्या प्रमाणात आता काय वाटतं तुम्हाला?
आता तर ही त्याची पहिलीच पायरी आहे, परंतु त्याचं टार्गेट निश्चितच ऑलिम्पिक असेल. जर तो ऑलिम्पिकला जाऊ शकला तर मला वाटतं की हा आपल्या मराठवाड्यातला हा पहिलाच खेळाडू असेल आणि तसंच स्पार्कल रितेशमध्ये आहे.
अ, त्याच्या तयारीबद्दल काय सांगाल की आता त्यांनी जी मेहनत घेतली आहे त्याबद्दल जे अनुभव,
त्यांनी तसं म्हणजे हा स्विमिंग, हा जलतरण खेळ जो आहे तो दोन हजार एकोणावीस कोविडपासून जस्ट स्टार्ट केला. अवघ्या पाच वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय पातळी गाजवून मेडल घेणारा हा पहिलाच खेळाडू आहे आपल्या राज्यातला किंवा आपल्या देशातला. आणि ये येणाऱ्या काही एक दोन तीन वर्षामध्ये तो निश्चितच सुवर्णपदक तर प्राप्त करेलच, पण एवढं निश्चित आहे की आपलं जे टार्गेट आहे की येत्या चार वर्षामध्ये तो शासकीय सेवेमध्ये कसा लागेल हे सुद्धा आम्ही बघणार आहोत.
भविष्यात नॅशनल मा म्हणजे आता सध्या जे ऑलिम्पिक आहे, ऑलिम्पिकमध्ये सुद्धा मेडल मिळेल, काय अपेक्षा वाटते तुम्हाला?
जर त्याची अशीच वाटचाल चालू असली तर निश्चित शंभर टक्के त्याला ऑलिम्पिकमध्ये सुद्धा तो सहभागी होऊन नक्कीच मेडल मिळेल आणि आपल्या या देशाचं नाव.
रितेशचे घरी आगमन झाल्यानंतर आपण बघतोय मोठ्या उत्साहात परिवार असेल, नागरिक असेल, यांनी मोठ्या उत्साहात त्याचं स्वागत केलेलं आहे. आपण बघतोय रितेशचं पदक मिळवल्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात त्याचं स्वागत करण्यात येत आहे. आपण बघतोय त्यासोबत त्याची आई असेल, वडील असेल, परिवार असेल आणि कोचसुद्धा त्यांच्यासोबत आहे. आपण बघतोय घरात प्रवेश केल्यानंतर कशा पद्धतीने रितेशचा सत्कार आणि हा आनंद सोहळा व्यक्त केला जात आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये रितेशचा हा जल्लोष विजेता झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे. यशस्वी झाला आहेस.
मला आज खूप अभिमान आहे की मी माझ्या म्हणजे आंतरराष्ट्रीय एशियन यूथमध्ये जाऊन सिल्वर मेडल आणलेलं आहे भारतासाठी. माझं एक स्वप्न पूर्ण झालं, त्याच्यासाठी मला खूप अभिमान आहे माझा. म्हणजे आत्तापर्यंत पूर्ण
आतापर्यंत किती मेडल आले?
दहा
दहा नॅशनलचे
कुठं कुठं
नॅशनलचे दहा.
दहा.
नॅशनलमध्ये कुठं कुठं
हां, जेव्हा सुरुवात केली होती मी गुवाहाटीला, तिथे दोन गोल्ड एक सिल्वर होतं. त्याच्यानंतर मी ग्वाल्हेरला नॅशनलला गेलो होतो, तिथे ब्रॉन्झ होतं. त्याच्यानंतर गोवाला गेलो होतो, तिथे एक गोल्ड एक सिल्वर एक ब्रॉन्झ पटकवलं. त्याच्यानंतर आत्ताच ह्याच वर्षी हैदराबादला गेलो होतो, तिथे तिन्ही गोल्ड आणले. आणि त्याच्यानंतर आत्ता एशियन यूथला गेलो होतो, तिथे सिल्वर मेडल आणलं.
काय सांगशील, आता एवढं मोठं यश मिळालं आहे सर्व?
खूप अभि अभि म्हणजे खूप छान तर वाटतं आहे, पण आता पुढचं टार्गेट पण फिक्स आहे, ऑलिम्पिकसाठी प्रयत्न करायचा.
निश्चितच. काय सांगाल, हे कष्टाचं चीज झालं आज?
कष्टाचं आहे. रितेशने आतापर्यंत नॅशनलला सहा गोल्ड, दोन सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ प पदकं मिळवलेले आहे आणि आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्समध्ये त्याला दोन सिल्वर मेडल आहे. आणि आतापर्यंत तो सायकलिंग, रनिंग, स्विमिंग करतो. बारा वर्षाचा असताना त्यांनी कळसुबाई, महाराष्ट्राचे जे हायेस्ट पीक आहे, तेही बारा वर्षाचा असताना त्यांनी शिखर करणारा. आता ते फक्त आपण रेकॉर्डच्या हिशोबाने नाही गेलो, नाही तर बारा वर्षाचा अंध खेळाडूंनी कळसुबाई शिखर करणारा हा तो पहिला खेळाडू असणार आहे.
काय सांगाल, आता एवढं मोठं यश मिळवलं आहे, काही मंत्री वगैरे त्यांनी काही शुभेच्छा वगैरे दिल्या?
नाही, बाकीच्यांनी तर कोणी शुभेच्छा हे ते तर आला नाही. आता त्यांच्यापर्यंत संदेश गेला की नाही हे सांगता येत नाही, पण आतापर्यंत तर कोणाचं नाही आहे. आपल्या इथलेच पॅरा अभय संघटनाचे जे अध्यक्ष आहे रुस्तुम तुपे आणि अभय देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली तो चांगलं पुढे प्रॅक्टिस करतो आहे.
आता हा जो खर्च आहे दुबईला जाण्याचा वगैरे, हे सर्व सरकारने केलं की स्वखर्चाने?
नाही, दुबईला जाण्या येण्याचा त्यांना गव्हर्नमेंटनी किट हे ते ती सरकारने दिली. फक्त आम्हाला हे सांगितलं की इंडिव्हिज्युअल खेळाडूला जसं स्विमिंग किट लागते, किट, गॉगल आणि कॅप. आता हे किट हे ते आपण साध्या शब्दात त्याला खूप स्वस्त समजू, पण त्याची स्विमिंग कॉस्ट्युमच ही जी आहे स्पीडोची ती ही तेहतीस ते पस्तीस हजारापर्यंत त्याची कॉस्ट्युम येते. गॉगल येतो पाच ते सात हजाराचा आणि कॅप पण ते हे सर्व कॅप आहे पा साडेचार ते पाच हजाराची. हे सर्व इंटरनॅशनल अप्रूव्ड लागतं, त्याच्या बिगर नाही तर तुम्हाला इंटरनॅशनल स्पर्धा खेळ खेळता येत नाही. आता ह्या दोन पाच दिवसातच तुरंत एकदम त्या गोष्टी उभ्या करण्यासाठी पालकाला एक अडचणीचा काळ जातो. पण ते आता शेवटी मुलगा एवढा आशियासाठी सिलेक्ट झाला भारताकडून, फक्त पाचच खेळाडू आहे, तर त्याची गरजेची पूर्तता करतो करताना काही मित्राकडून इकडून घेऊन त्याची पूर्तता केली. पंचावन्न ते साठ हजार मला स्वतःला ताबडतोब दोन दिवसात खर्च करावा लागला एकदम.
पण ही खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्यात मग कोणी मदत वगैरे सरकारने किंवा कोणी केलं नाही?
नाही, आतापर्यंत तर कोणीच मदत नाही केली. एकदाच फक्त शिरसाट साहेबांनी याच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जाताना दहा का पंधरा हजार एक्झॅक्ट आठवण नाही त्यांनी, आणि एकदा आपले कलेक्टर साहेब होते चव्हाण साहेब, त्यांनी एकदा दहा हजाराची रितेशला मदत केली. या व्यतिरिक्त आतापर्यंत शा
परंतु ही खूप मोठी शोकांतिका वाटत नाही का की एक खेळाडू आज आपला नॅशनल जिंकून येतो आहे, साधी तुम्ही शुभेच्छा देण्याची तसदी घेत नाही?
नाही, आता मीडियाला तर मी तशी दोन तीन दिवसापूर्वीच पेपरला, बऱ्याच पेपरला न्यूज आलेले आहे. आपल्या इथंही आहे, लोकमत आहे, दिव्य मराठी आहे, बाकीच्या लोकल न्यूज चॅनलला बऱ्याच ठिकाणी न्यूज आलेले आहे. पण आता सरकार आतापर्यंत तरी कोणी मला सरकारतर्फे काही संदेश नाही आहे कोणाचा. आणि ही खूप मोठी आहे, पूर्ण भारतातून फक्त पाच खेळाडू गेलेले आहे. तसं बघितलं तर पूर्ण भारताच्या प्रेस मीडियामध्ये न्यूज येते आहे. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने याची दाखल घेतली नाही, ही आपल्यासाठी खेदाची बात समजा.
महाराष्ट्रातनं आता किती मेडल आले बरं याच्यासोबत जे आता गेले पॅराऑलिम्पिकला?
रितेशला एक सिल्वर आहे आणि दुसरा एक महाराष्ट्र अमरावतीचा खेळाडू आहे, त्याला एक ब्रॉन्झ मेडल आहे.
म्हणजे महाराष्ट्रात दोनच पदक आले, त्यात सिल्वर रितेशचं आहे.
रितेशचं सिल्वर मेडल आहे आणि दुसरा एक अमरावतीचा, त्याला ब्रॉन्झ मेडल आलं आहे.
मग तरी महाराष्ट्र सरकार आता फक्त निवडणुकीच्या याच्यातच व्यस्त दिसतं असं वाटतंय का?
आता ते सांगता येत नाही, पण आम्ही एक खेळाडू म्हणून तरी हेच कराल की सरकारने आता इथून पुढं तरी, कारण आशियामध्ये दिव्यांग खेळाडू, दृष्टीहीन खेळाडूमधून पदक मिळवणारा रितेश हा महाराष्ट्रातला पहिला खेळाडू आहे. जो महाराष्ट्रातला पहिला खेळाडू असाही आहे की त्याचं साईसाठी सिलेक्शन झालं आहे. मागच्या सहा महिन्यापासून साई त्याला खूप चांगलं मार्गदर्शन करत आहे आणि जे चांगले खेळाडू घडवायचं काम करत आहे, हे खूप चांगलं काम साईद्वारे होत आहे, असं मी साईला अभिमानाने सांगू शकतो.